shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला पहिले मान आहे. साक्षात महादेवांनी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय असण्याचं वरदान दिलं होतं. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपवास करतो आणि त्याचबरोबर जे गणपती बाप्पांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. चतुर्थी महिन्यातून दोनदा येते. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची तर आपल्याला पूजा करायचीच करायची आहे, पण चंद्रदेवांची पूजा केल्यानंतरच ह्या व्रताची सांगता केली जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला आजच्या दिवशी जेवढी जास्त गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे, पूजा करायची, आराधना करायची आणि त्याचबरोबर आज काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हे एक फुल इथे अर्पण करायचं आहे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य तर नष्ट होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. खूपच महत्त्वाचा दिवस आहे आज आणि आजच्या दिवशी अतिशय शुभ योगही जुळून येत आहेत आणि अशा शुभ योगांमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या हे येत असतात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या घराला किंवा आपल्याला नजर लागली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. पैसा तर आपल्या घरामध्ये येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर जी ही अप्राप्त लक्ष्मी ती प्राप्त होण्याकरता आणि आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या ह्या आपल्याला ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जसं तुम्हाला जमते तसं तुम्हाला करायचं आहे. आता प्रत्येकाने आज गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजाही केलीच असेल, गणपती बाप्पांना अभिषेक हा घातलाच असेल, नाही केला असेल तर आवर्जून गणपती बाप्पांना अभिषेक घाला. अकरा पळी आपल्याला गणपती बाप्पांवर जल अभिषेक करायचा आहे आणि प्रत्येक पळी जी आपण जल अर्पण करणार त्या ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करत करत अभिषेक हा घालायचा आणि ते जे तीर्थ तयार होईल हे आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. हे प्यायला दिल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला जे आहे गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये एक स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि स्वास्तिकवर जे आपल्याला अक्षता ठेवायच्या आणि अक्षताला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या उपायाकरता एक जास्वंदाचं फूल लागणार आहे. जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जास्वंदाचं फूल आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि एक वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती संकटमोचन स्तोत्राचं सुद्धा एक वेळा पठण करायचे आहेत. ह्या दोन्ही सेवा ज्या आहेत अतिशय उच्च कोटीच्या गणपती बाप्पांच्या सेवा मानल्या जातात आणि ह्या ज्या तुम्हाला सेवा आहेत म्हणजे हे जे स्तोत्र आहेत हे तुम्हाला स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये मिळून जातील किंवा तुम्ही गुगल किंवा यूट्यूबला सर्च केलं तरी तुम्हाला ह्या भेटून जातील. हे दोन्ही स्तोत्राचं जेव्हा आपण पठण करणार तेव्हा ते फूल आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायचं आहे आणि जेव्हा हे स्तोत्राचं आपलं पठण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा जिथे एक दात जो तुटलेला आहे गणपती बाप्पांचा त्या दिशेला आपल्याला हे फूल गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा हे फूल आपण गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करत असतील तेव्हा आपल्याला जे आहे आपल्या मनातल्या इच्छा गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत की आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष हे दूर तर झालेच पाहिजेत. त्याचबरोबर जर तुम्हाला धनासंबंधित काही इच्छा असतील तर तसं बोलायचं. तुमच्या घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल तुमच्या ज्या पण मनोकामना आहेत त्या तुम्हाला गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. आणि हे जास्वंदीचं फूल आज संपूर्ण दिवसभर, आज संपूर्ण रात्रभर गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायचं आहे. आणि उद्या म्हणजे उद्या आहे मंगळवार, मंगळवारी सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला हे जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांच्या चरणाजवळनं उच उचलायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हे प्रवाहित करायचे. प्रवाहित करताना जे आहे आपल्याला आपल्या पुन्हा एकदा मनातल्या इच्छा बोलायच्या आहेत आणि हे पा फूल जे आहे आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता बरेच जण सांगतील की आमच्या इथे नदी नाही आहे, तलाव नाही आहे, समुद्र नाही आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा. तिथे ठेवताना सुद्धा तुमच्या मनातली इच्छा बोलली तरीही चालेल, फक्त कचऱ्यात टाकू नका, कारण ह्या फुलावर दोन उच्च कोटीच्या आपण सेवा केलेल्या आहेत आणि ह्या सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष हे गणपती बाप्पा दूर करणार आहेत. म्हणून जे हे फूल आहे त्याला व्यवस्थित ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे.
तर ह्या रीतीने आपल्याला हा उपाय हा करायचा आहे. तुम्ही करून तर बघा, फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण मनोभावे करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला मिळणार आहे. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक, शारीरिक आणि मानसिक सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.